हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्तच असतील आणि सगळ्यांनी मस्तच असायला हवं अशी अपेक्षा करते. तर मैत्रिणींनो, आजचा ब्लॉग आहे कानबाईचा रोट पूजनाचा ब्लॉग. तर श्रावण महिन्यामध्ये रविवारी रोट पूजन होतं कानबाईचं, तर त्याचा ब्लॉग आहे. तर त्याचंच हे सगळं प्रिपरेशन चालू आहे. इकडे मम्मी, आंटी, गौरी हे सगळं सगळ्या वहिन्या मिळून सगळं स्वयंपाक करताय पूर्णाचा. तर खूप मोठी फॅमिलीचा हा एक खूप मोठा फायदा असतो की सगळ्या गोष्टींना छान अशा मिळून मिसळून होतात आणि सगळ्या गोष्टी कामांचा जास्त कोणावर लोड येत नाही, सगळे कामं वाटून होतात. तर त्याच्यामुळे ना असं प्रेशर काही येत नाही आणि सगळं छान असं आनंदाने एन्जॉय करत करत सगळे कामं कधी होतात कळत नाही. जास्त जणांचा हा फायदा असतो. तर बघा, एक कोणतं काम करतं, एक कोणतं काम करतं, त्यामुळे सगळे कामं वाटून जातात आणि त्याच्यामुळे ना सगळ्यांना स्वतःसाठी पण वेळ मिळतो, प्लस आपल्याला एन्जॉय पण करता येतो प्रोग्राम. आणि त्यानंतर आहे ना सगळे कामं पण पटकन होऊन जातात. तर त्याच्यामुळे ना मोठी फॅमिली खरंच खूप छान असते. खूप लकी असतात जे लोक की त्यांना खूप मोठी फॅमिली मिळते. तर बघा, ही सगळी आमची फॅमिली आहे, तर माहेरची फॅमिली माझी. तर इकडे बघा, ह्या माझी वहिनी चहा बनवते आणि इकडे चहा तिचं वाटप सुरू आहे. नंतर मग दुसरी वहिनी काही मसाला वगैरे वाटत असेल आणि असं सगळ्यांचे एक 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 कामं वाटलेले असतात त्यांचे. तर ते छान छान त्यांच्या पद्धतीने करून घेतात व्यवस्थित. असं म्हणजे काही असं रुसवे फुगवे राग वीक काही नाही, छान असं समजून उमजून प्रत्येक काम केलं जातं. त्याच्यामुळे ना एकाच अशा पर्टिक्युलर व्यक्तीवर किंवा पर्टिक्युलर पर्सनवर असा लोड येत नाही. तर सगळेजण आहे ना मग आता छान छान कामं करून घेतले त्यांनी. आता सायलीने खीर, मग वहिनीने छान असं सार केला, आमटी केली. त्यानंतर मम्मीने पुरणपोळी, आंटी पुरण वाटून देत होती आणि गौरी पुरण शिजवून देत होती. तर असं सगळे कामं वाटून गेल्यामुळे ना सगळे कामं अगदी इझिली झाले होते त्यांच्या आणि अगदी 10 वाजेपर्यंत सगळा स्वयंपाकसुद्धा झाला होता.
इवांश, पुरणपोळी कर ना बाला. आई नाही.
तर बघा, मम्मी ते पुरणपोळ्या करते आणि ना इवांशी मध्ये मध्ये चालू आहे की आई मला तू घे, हे सगळं काम सोड आणि मला तू घे. तर सगळ्यांचा लाड काय एकदम सगळ्यांजवळ जातो, काही टेन्शन नाही त्याचं मस्त. तर बघा, इथे त्याच्या आंटीजवळ आता प्रेम चालू आहे. तर छान पटकन स्वयंपाक झाला होता त्यांचा खरंच. इतका अगदी 10 वाजेपर्यंत सगळं रेडी झालेलं होतं त्यांचं. आणि त्यानंतर आहे ना मग सगळ्यांनी सगळं आवरलं वगैरे. ज्या नंतर सगळ्यांचे तर रविवारचे उपवासच होते, कारण कानबाईचा रविवारी उपवास पकडतात म्हणून. मग आहे ना माणसांना सुद्धा तेच खाऊ घातलं, साबुदाणा खिचडी आणि सगळं उपवासाचं जे जे बनवलं होतं ते सगळं, बटाट्याची भाजी, शेंगदाणे, तिखट वगैरे. नंतर ते जेवणं वगैरे केले. मग इकडे त्यांचा तोपर्यंत सगळा स्वयंपाक होत होता ना, तोपर्यंत मग आम्ही बाकीचे जे राहिलेले मेंबर होतो ते सगळं डेकोरेशन बघत होतो. मग आंटी, मी, आत्या पण आलेली होती, तर आम्ही सगळ्यांनी छान डेकोरेशन केलं. आणि मग दुपारी काही व्हिडिओ शूटच केला नाही. तर बघा, हे संध्याकाळचं सगळ्यांनी रोट पूजनाची तयारी केलेली होती. तर सगळ्या छान छान रेडी झाल्या होत्या मस्त. त्यांचं सगळं लवकर आवरून झालं होतं ना, मग छान पार्लरला गेल्या, रेडी होऊन आल्या. आणि सगळ्या सुनाबाई, सगळ्या सुनबाया खूप सुंदर दिसत होत्या, खूप छान दिसत होत्या. तर बघा, ही सोने.
पीठवाला आणि गावाला मला गायब देतात. म्हणजे इतकी काय रिकामचट आहे, काही बी जुडून नाही.
काय?
खरंच बिरबाल पाहते इतकं जड आहे ना. आई धरणार आणि पीठवाला दोन्ही अशा गाया देतात ना, मला पूर्ण रिकामचट आहे. मी राहून टाराव काही बी नाही.
तर तुम्ही ओळखतातच सायली, नक्षत्रा आणि सगळ्या छान रेडी झाल्या होत्या. आणि मग सगळ्यांना आहे ना असा एक वेगळाच उत्साह असतो त्यांच्या फॅमिलीमध्ये की कोणताही प्रोग्राम आला ना तर त्यांच्याकडे बघूनच खूप छान वाटतं. तर असा मस्त अशी खूप छान फॅमिली, म्हणजे मला तर खूप प्राऊड फील आहे माझ्या फॅमिलीवर. तर बघा इथे सगळ्यांचं सगळं मिळून मिसळून सगळं चालू आहे. आणि बघा हे पुरणाचे रोट आहेत, तर पुरणपोळीला रोट म्हणतात आणि जी कणिक असते ना
नाचा नाचा ना रे. कानबाई माता की जय, कानबाई माता की जय. जय जय.
कोण काय बाई पण माझी राहिली.
काय ना तुम्ही? थांब जरा, राहू दे.
विकी कुठे?
तिला हे केलेली असते आणि त्या कणकेपासून पुरणपोळ्या बनवल्या असतात. तर बघा पुढे तुम्हाला दिसेलच कसे कसे रोट पूजनाची तयारी केलेली वगैरे त्यांनी. आता सगळे मुलं वगैरे सगळे छान रेडी झालेले होते. आणि त्यानंतर आहे ना आता हे रोट आहे ना जिथे कानबाई असते तिथे घेऊन जाऊन ते पूजन करायचं असतं. तर आता आपल्या घरातच कानबाई होती म्हणून मग त्यांनी घरातच पूजन केलं. तर त्यानंतर आहे ना मग जे ज्यांच्याकडे बाहेर असते ना मग हे सगळे वाजत गाजत रोट पूजनासाठी घेऊन जावे लागतात. तर बघा प्रत्येकजण छान छान मस्तपैकी टोप्या वगैरे घालून रेडी होत आहे आणि आता इथून रोट पूजनासाठी जात आहे ते बघा.
आणि देवाला असं वाटतं गाणं बंद आपण छान पूजा करून घेऊ.
बंद करून दे गाणे, बंद करून दे.
आणि लावायचं कसं एकदम सायलेंट एखादं सॉंग लावायचं.
मागे करते.
गणपती माळा बी काढून घे वाटलं बाहेर. हा आपल्या बी देवाला काढलंय सगळं. कुणाला घेऊन जा मी टाकेले हा मी टाकेले देवाला सगळा लय चारी.
नाही.
मध्ये रे टाकेले.
रंग आला,
5 मिनिटं.
कानबाई माता की जय, रानबाई माता की जय. जय.
या रोटाची पहिले कर पीठ व्यवस्थित कर.
आरव, तू बाजूला होय.
5 मिनिटं.
हो, आता आपण आपलं झालं का? 5 मिनिटं लागतील, जास्त नाही. होय, थांब रे. एकदा बोललं गेलं ना, काकाचं सांगितलं गेलं ना.
त्यांचे ते पहिल्यांदा रोट पुसताय. आम्ही एकदम बाकी एकदम फास्ट टेन्शन.
पहिले ना, पहिले सगळ्या प्रॉपर पूजा केलेली ना.
तुम्ही तिघं एकदम व्यवस्थित पूजा करा. यांना पण सगळ्यांना करावी लागेल. तुम्हाला तिघांना करावी लागेल.
अगं, नक्षत्रात जेवढे टाक आहेत ना तुमचे.
यांना सांगू.
राहू दे राम, आता जितकी तितकी, आता टाइम नाही तेवढा लावा.
मनी हो, मनी फोटो काढा का तिना?
जय.
पदर एवढा स्टाईल करेल ना, स्टाईल करा
पुढच्या.
आजी विचारायला या कणी काढे दिवा, काय दिवा या कणी काढे त्या डबा माता खोबरा वाट्या.
एक कोडे गावले खेळा
काय
देखत ना त्या माहिती
नाही सध्या
आपण 2 मिनिटं लेट कर, 2 मिनिटं लेट कर आणि आम्ही रवाना होते.
कुठे गेले होते?
2 मिनिट थांबे. हो.
तुझं उपर ना.
माझ्याकडे.
बरोबर जमले ना बरोबर?
काका, मामांनी पाणी आणलं.
बोलो कानबाई माता की राजा की रानबाई माता की
जय. जय. जय.
बरोबर आहे का सगळं?
एकदम मस्त.
लावली गे.
तुम्हाला सांगू काका, पुरा सेटअप द्या, पुरा सेटअप सेटअप मग.
तुम्ही पण उभं राहायचं पहिले, कानबाई पूजा करल्या.
जशी यांनी पूजा केली तशी पूर्ण सेम पूजा तुम्हाला करायची आता.
कानबाई दोन्ही कानबाई रानबाई का
काय साडीमुळे शोभा नसते, साड्या कशा दिसल्या ते बरं झालं, पडदे भेटून गेले एक सारखे सगळ्या.
काय मी धरते का, धरू का?
काय तो रोट त्याच्याकडे ठेवून द्या.
अगरबत्ती वाया लागतो. श्याम चाचू, श्याम चाचू कसा फोटो काढतो.
बोलो कानबाई माता की रानबाई माता की
जय. जय.
आई की आहे ना, एक किल्ली दिली. नाही आई किल्ली आई तुम गाडी केली ती, तुम गाडी केली ती.
अरे सगळं.
रोट नाही कर, दिवास नाही करायची काय?
अगं आधी टाकांची करायला लाव, मग रोटची करायला लाव.
हा ना, हा ना, रोट करू दे गाडी म्हणा मग काय तरी दिवस नाही करा. पैसा पप्पा करा. हा हा, होई गे, होई गे.
झालं. हा.
देवस नाही कर. हा, बाहेर ना तू कर.
उरकावा म्हणे चला.
ये हो ये.
थांब थांब, करू दे ना, 5 मिनिटं लेट होईल, करू दे. तो येऊ दे. हा म्हणा, हा म्हण त्यांना. पहिल्यांदा रोट पुसताय, त्यांना नीट पुसू दे.
या या
या.
हा.
या मावशी या. उठरे.
अरे आम्हाला निघायचे, धुळ्यात निघायचे. नाही, हा, धुळ्यात व्यायाम
उठरे.
नाही, पूजे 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 बेटा, चालते चालते पूजे चालते.
कुठं नाश्ते करी का?
नाही, त्यांना पूजा चालू आहे का? तुम्ही इथूनच नमस्कार करा.
काय नका करा, वहिनी करा.
अरे त्यांना पूजा करू दे, थांब 5-5 10 मिनिटं थांबतस, 10 मिनिटं थांबतस ना.
हा, ठीक आहे, ठीक आहे बाबा. वाटेच्या
लगीन नंतर बोलता यावे, आज पहिल्यांदा भेट ना मला. त्यांना खूप लगीन मोठा माझा आहे.
फक्त 5 मिनिटं, आपला नंबर झाला का लगेच काढून घे. हे बघ, आता श्यामचाचू लगेच आपला नंबर आहे. पाठ सांगितलं तुम्ही, पण आमच्याकडे होते चौरंग. मग काय
काय सांगितलं?
चौरंग मंदिरात मागवायचं सांगत होत्या त्या मावशी.
कशी म्हटलं
काही
हा म्हणजे
नाही का हो
आता आपला
हो.
का आम्हाला खावायला देतच का नाही आम्ही? मग जरा खोराक बिराक लावा, जरा डायट बीट
नको ना. बोल कानबाई माता की जय. थांबणार आहे त्या दोघांचं तर करू दे.
राहू द्या रे अण्णा, पाय पडा ना, आम्ही कोण चाललो या बाहेरल्या पैसा महत्व आलं.
यांचा फोटो काढ. हा, पूजा करतोय काढणार त्या फोटो. सूर्य का पटकन या आणि पटकन पूजा करू आपण फटाफट. बोलो कानबाई माता की, सगळे राजा की, कानबाई माता की.
एक दूध औषध दिले सांगितले पहिले.
अय, तुम्ही दोघांनी पूजा केली का नीट? आज कर बेटा. आंटी सर का ना.
कर उठा.
अय, हात बाजूला कर.
आपण सगळ्यांना पाच पाच करू.
नाही रे, आता काढ फोटो.
जास्त पहिली होती ना.
नाही का आपल्या खूप आहे.
आंटी बाजूला बाहेर.
चला करा पटापट करा.
पडावा लागेल ना राम.
बोल कानबाई माता की जय.
हा.
होय आई बाजूला.
हा, आरती बाकी आहे. आरती.
होय, दुर्मिळ क्षण आहे हा. विकीदा डायरेक्ट फोटो काढतोय वो कोणाच्या तरी.
बोलो कानबाई माता की जय, रानबाई माता की जय. चला.
सवय लावताय ना, काम चालू आहे.
होय, मी काय म्हणते, माझी पूजा येई नाही हा असं बाजूला जा.
हो, असं भारी वाटतंय, मस्त शांत शांत, टेन्शन नाही आता.
आपला घर शांत राहायचं कसं चालेल?
सगळ्यांचे आले, मस्त आले. चकुली तू राहून गेली बेटा.
चला आरती करा जल्दी ते.
थांब अरे.
हा काय ते येत आहे असं बडा भाऊ.
हा थांब, मला जय जय करायचं, नंतर काढू आपण, इतक्या लवकर नाही. आपली पूजा बाकी. कवी दादाची झाली ना म्हणून त्याने काढली, आपली राहिली ना म्हणून आपण नंतर.
टाइम नाही विचारायला घेत.
उपर ना दे असले. दोघं लावायचा होता ना.
बोलो कानबाई माता की करियर राजा की रानबाई माता की चला.
जय. जय. जय.
हे लास्ट आहे का तुम्ही?
हा जोडा.
नाही, आम्ही नंतर करू, तुम्ही तुमचं करा.
हे कोण लास्ट आहे आता?
आपल्या घरचं सगळं झालं. आरती करता का?
हा, आरती करायची.
आरती.
आरती 2 मिनिटं नाही म्हणजे.
हा, 2च मिनिटाची.
बस तेवढंच बोला मग. कोण बोलणार आरती?
कुठे गेले?
छाया त्यांचे बाकी
नाही का, छाया त्याची झाली, झाली ग, झाली ग.
कोणती आरती कोणती आहे?
कानबाईची आरती म्हणावी लागेल ना.
याच्यामध्ये लावायची का?
नाही, हे तोंडाने म्हणतील.
कोणाने म्हणतील का?
हे आरती करतील पटकन लोक.
चला मग.
आरती गजर लावू माय गजर लावू, कापूरनी आरती गजर लावू माय गजर लावू, देव कानबाई मायना जतरे जाऊ माय जतरे जाऊ, कानबाई मायनी जतरे जाऊ माय जतरे जाऊ, नारळ फुटे चिंचय साठबाई चिंचय नारळ फुटे चिंचय माय 360. कापूर्णी आरती गजर लावू माय गजर लावू, कापूर्णी आरती गजर लावू माय गजर लावू. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी मुनी पाता तुझे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही. साई विवाद पडिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनवदने प्रसन्न होसी निर्दाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी गोभाषा. अंबे तुझ वाचून कोण विलाशा, नरा तल्लीन झाला पद्मंग क्लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. कर्पूर गजर लावू माय गजर लावू, कानबाई मायना जतर जाऊ माय जतर जाऊ. कापूर्णी आरती गजर लावू माय गजर लावू, कानबाई मायना जतरे जाऊ माय जतरे जाऊ. नारे फुटे 360 माय 360, नारे फुटे 360 माय 360. गजर लावू माय. बोलो कानबाई माता की जय, कानबाई माता की जय, गणेश राजा की जय. चला.
आता आपली बडाची बाजू.
हा, मला हात पाय धुऊ द्या ना, हात पाय धुऊ द्या ना, हात पाय धुया हा.
तर घरातल्या सगळ्या मेंबर्सची छान अशी पूजा झाली आणि त्यानंतर आहे ना मग जे गल्लीतले असतात, तर पहिली जी कानबाई असते ना घरातली, तर त्या कानबाईला मान द्यायचा असतो रोट पूजनाचा. तर मग सगळे भरपूर असे लोक आले होते, खूप गर्दी होती. तर पुढच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला दिसेलच किती गर्दी होती आणि कोण कोण आलं होतं रोट पूजनासाठी.
हे कुठे गेले ते राम?
त्यानंतर खूप छान मस्त डान्स वगैरे केला, जागरण केलं, भजन केलं आणि खूप मस्त कानबाई मातेचा जल्लोष केला आणि छान मस्तपैकी कानबाई मातेचा उत्सव साजरा केला. तर खूप मजा आली. तर ते सुद्धा नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. ते अशाच व्हिडिओला कनेक्ट राहा आणि व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. Bye bye friends.
काय करताय रे तुम्ही?